नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारने बदलले रिटायरमेंटचे नियम, आता तुमच्या निवृत्तीच्या तारखेवर पडणार थेट परिणाम. जाणून घ्या सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, नोकरी करत असलेल्या लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. केंद्र सरकारने सेवानिवृत्ती संदर्भात नियमामध्ये मोठे बदल केले आहेत. यामुळे कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वय, सेवेची मुदती आणि पेन्शन लाभांवर थेट परिणाम होणार आहे. काय आहे नव्या सेवानिवृत्तीच्या नियमांतील मुख्य बदल पहा मित्रांनो. निवृत्तीचे वय वाढले. मित्रांनो, नवीन नियमानुसार काही विशेष विभागामध्ये कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वरून 62 वर्षापर्यंत वाढवण्यात आले आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना 2 वर्षांची अधिक सेवा देण्याची संधी मिळणार आहे. कामगिरीवर आधारित रिटायरमेंट. मित्रांनो, आता केवळ वय नव्हे तर कर्मचारी कामगिरीच्या मूल्यांकनावरून लवकरच रिटायर होऊ शकतो. जर वारंवार कामगिरी समाधानकारक नसेल तर सरकार त्याला वेळेपूर्वी निवृत्त करू शकते. आरोग्य तपासणी अनिवार्य. 60 वर्षानंतर सेवा सुरू ठेवणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी वार्षिक आरोग्य तपासणी बंधनकारक करण्यात आली आहे. यामुळे शारीरिकदृष्ट्या सक्षम कर्मचाऱ्यांनाच पुढील सेवा देण्याचा निर्णय घेतला जाईल. मित्रांनो, लवकरच निवृत्तीचा पर्याय खुला. सरकारने काही कॅटेगरीतील कर्मचाऱ्यांना 50 किंवा 55 वर्षानंतर स्वेच्छेने निवृत्ती घेण्याचा पर्याय खुला केला आहे. यामध्ये महिला कर्मचारी, दिव्यांग कर्मचारी किंवा विशेष बाबींचा विचार केला जाणार आहे. कोणावर होईल याचा परिणाम? मित्रांनो, केंद्र सरकारचे कर्मचारी, काही राज्य सरकारी कर्मचारी, सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमवाले कर्मचारी, शिक्षण, संरक्षण व आरोग्य क्षेत्रातील कर्मचारी. या बदलामुळे काय फायदे किंवा काय तोटे होणार आहे? तर अगोदर आपण फायदे पाहू. दीर्घकाळ सेवा देण्याची संधी मिळेल. उत्कृष्ट कामगिरी असणाऱ्यांना प्रोत्साहन, सेवेतील पारदर्शकता वाढणार. तोटे काय आहे पहा मित्रांनो. कमजोर कामगिरी करणाऱ्यांना लवकर निवृत्तीचा धोका, आरोग्य चाचणीमध्ये अपात्र ठरल्यास सेवेवर परिणाम. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.